सुरेश धस आणि नामदेव शास्त्रींमध्ये गप्पा रंगल्या. शिरूर तालुक्यातील पिंपळनेरमध्ये पार पडलेल्या नारळी सप्ताहामध्ये आज सुरेश धस सहभागी झाले होते. माजी मंत्री धनंजय मुंडे सुद्धा पिंपळनेरमध्ये येणार होते. परंतु ऐनवेळी मुंबईतून हेलिकॉप्टरचं उड्डाण होऊ शकलं नाही असं कारण त्यांनी दिलं आणि ते सप्ताहात आले नाही. सकाळपासूनच चर्चा होती की आज व्यासपीठावर नामदेव शास्त्रींसमोर सुरेश धस आणि धनंजय मुंडे एकत्र दिसतील पण धनंजय मुंडे येण्याआधी सुरेश धस तिथे पोहोचले. त्यांनी भगवान बाबांचे दर्शन घेतलं आणि नामदेव शास्त्रींना भेटून आशीर्वाद घेतल्याचंही सांगितलं. प्रत्यक्ष कार्यक्रम सुरू होण्याआधीच सुरेश धस येऊन गेल्याने चर्चाही रंगली. मात्र नामदेव शास्त्रींचा आशीर्वाद आपण घेतल्याचं त्यांनी आवर्जून नमूद केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नामदेव शास्त्रींच्या वक्तव्यावरून मोठा वाद रंगला होता. त्यावेळी सुद्धा सुरेश धस यांनी भगवान बाबांना आणि गडाच्या गादीला मांडतो असं म्हणत नामदेव शास्त्रींवर बोलणं टाळलं होतं. दुसरीकडे पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्रींचं पटत नाही आणि धस विरुद्ध पंकजा मुंडे असाही सामना सुरू आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंचे वैचारिक आणि राजकीय विरोधक पिंपळनेरमध्ये दिसून आले. सुरेश धसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि कृषी घोटाळ्याचे आरोप करत धनंजय मुंडेंना टार्गेट केलं. देशमुख हत्या प्रकरण हे लावून धरलं. स्वतः धनंजय देशमुख हे भगवान गडावर गेले. त्यांनी नामदेव शास्त्रींची भेटही त्यावेळी घेतली होती. त्यावेळी सुद्धा आपण देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहोत असंच नामदेव शास्त्री यांनी म्हटलं होतं. त्यावेळी धनंजय मुंडेंची केलेली पाठराखण त्यांच्या अंगलट सुद्धा आली होती. आता पुन्हा नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्याचंच दिसून आलंय. धनंजय मुंडे येणार होते पण त्यांना येता आलं की नाही की त्यांनी टाळलं अशी चर्चा सुरू आहे. त्यावरच बोलताना नामदेव शास्त्रींनी भर कार्यक्रमात धनंजय मुंडेंचा उल्लेख केला. धनंजय मुंडेंच्या गालावरून वारं गेला आहे. चांगली वाणी बंद पडली आहे. सगळ्यांनी मिळून भगवान बाबांना प्रार्थना करा. एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातानं घडावं एवढं त्यांच्याविषयी आपण बोलूया असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलं. नामदेव शास्त्रींनी पहिल्या पदावर येण्याचा केलेला उल्लेख हा धनंजय मुंडेंच्या मंत्री पदाबाबत असल्याची चर्चा सुरू झाली. धनंजय मुंडे अडचणीत असताना गडावर गेले होते तेव्हाच नामदेव शास्त्रींनी त्यांना आशीर्वाद दिले होते. आता पुन्हा प्रत्यक्ष नाही पण लांबून का होईना आशीर्वाद त्यांनी दिलेत. त्यामुळे एकाच प्रकरणाशी जोडले गेलेले लोक नामदेव शास्त्रींना भेटले. प्रत्येकालाच त्यांनी आशीर्वाद देत पाठीशी असल्याची भावना व्यक्त केली. त्यामुळे नामदेव शास्त्रींचा नेमका आशीर्वाद कोणाला आहे ही चर्चा देखील या निमित्ताने सुरू झाली आहे. बीडच्या शिरूर कासार तालुक्यात पिंपळनेर येथे संत भगवान बाबांचा नारळी सप्ताह तर राक्षस भुवन येथे नारायणगडाचा नारळी सप्ताह पार पडला. सुरेश धस यांनी दोन्हीकडे उपस्थिती लावली तर मनोज जरांगे हे नारायणगडावरील सप्ताहात सहभागी झाले होते. पंकजा मुंडे मात्र यापासून लांब असल्याचं दिसून आलं. त्यामुळे बीडमध्ये या सप्ताहांसोबतच तिथे आलेल्या आणि न आलेल्या नेत्यांची देखील चर्चा रंगली. त्यासोबतच बीडमधलं वातावरण पाहता या सप्त्यांना विशेष महत्त्व देखील आलं होतं. त्या निमित्ताने पुन्हा धनंजय मुंडे आणि नामदेव शास्त्री चर्चेतही आलेत. एकूणच नामदेव शास्त्रींचं वक्तव्य याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.